शेळवे विरुद्ध तांबवे, तांबवे विरुद्ध शेळवे. धन्यवाद. अरे वा वा वा, डोळ्याचं पारणं फिरणारी मैदानामध्ये अटीतटीची झुंज. आ बाजूला बसा सरून. हा, पहिलीच टक्कर आहे. होय, जुना आहे हो. 4-5 महिने झाले. बा पाहुणं खाली बसा हो, साईडला या की माग जरा. या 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 माग या, माग या. धन्यवाद. <laughs> नाद असते, नादाशिवाय काय नाद आहे हो. मैदानामध्ये चालू असलेली झुंज शेळवे विरुद्ध तांबवे, तांबवे विरुद्ध शेळवे. मैदानामध्ये अटीतटीची झुंज शेळवे विरुद्ध तांबवे. पाक काहीच नव्हतं. नाही नाही नाही, काहीच नव्हतं. सरांडे पाहुणा, सरांडे पाहुणा खाली बसा. दवाखान्यात ना आला असता. गरबाऱ्याची टक्कर आहे का? बारकी मैदानामध्ये चालू असलेली झुंज शेळवे विरुद्ध तांबवे, तांबवे विरुद्ध शेळवे. त्यापुढील जोड हरी घाडगे भंडी सेगा विरुद्ध अक्षय पैलवान खंडाळे. 2 दिवसापूर्वी. प्रेक्षकांचं अभिनंदन, शांततेचं सहकार्य केल्याबद्दल अभिनंदन. हा हा हा, दमाना दमाना. ए वंड्या चला, वंड्या चला, घ्या घ्या वंड्या घ्या. अरे रे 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 रे.